खरं बरं का, तुम्हाला म्हणजे लोकसभेच्या निवडणुका हे रा केंद्रातून कोणत्या कोणत्या योजना मंजूर करायला पाहिजेत, अशा योजना नगर शहरासाठी कोणत्या महत्त्वाच्या आहेत याचा अभ्यास जर केला तर नगर शहर आपलं अत्यंत छोटं आहे. आपला नगर शहरातला उठसूट प्रत्येक दहावी बारावी झाली की मुलं पुण्याला जातात शिकायसाठी. खरं म्हणजे हे पुण्याला जाण्यासाठी म मला असं वाटतं नगर शहरात ही पॉलिटेक्निक कॉलेजची I T आयच्या बाजूची सव्वीस एकर जागा आहे, तिथं इन्फ्रास्ट्रक्चर रेडी, बांधकाम रेडी, तिथं ता म्हणजे प्राध्यापकही आहेत. तिथं जर इंजिनिअरिंग कॉलेज केलं तर नगर शहरातले मुलं पुण्यात जाणार नाही. इंजिनिअरिंगच्या बाबतीतले गव्हर्मेंट कॉलेज कमी फी असती, त्याच्यामुळे तिकडं जाणार नाही. तो एक विषय व्हावा. आणि मोदींनी सांगितलं होतं की प्रत्येक जिल्ह्याला मी मेडिकल कॉलेज देणार. जर मेडिकल कॉलेज जर सिव्हिल हॉस्पिटलला झालं असतं आपल्या, तर आज तिथं तीनशे खाटाचं आयुष्यमान ते आहेच, रुग्णालय आहेच आहे. आणि तिथं सगळ्या विभागाचे सुपर स्पेशालिस्ट आले असते. सुपर स्पेशालिस्ट आले असते तर गोरगरिबांना तिथं चांगल्या सेवा सुविधा मिळाल्या असत्या. आणि म्हणून नगर शहरात शहरामध्ये हे जे सिव्हिल हॉस्पिटल आहे हे मेडिकल कॉलेज होणं गरजेचं होतं. दुर्दैवानं ते झालं नाही. आणि आज उठ I T park नसल्यामुळं नगरचे सगळे मुलं आज पुण्यात जात आहेत, मुंबईत जात आहेत. कारण नगर शहरातसुद्धा I T park होणं काय दुरापास अवघड नाही आहे का, आणि विमानतळ होणं दुरापा, त्याच्यानंतर I T park होणं काहीच अवघड नाही. परंतु हे मोठे पुढारी काय हे नगर शहराला ह्या गोष्टी होऊन देत नाही असं मला वाटतं आहे आणि हे व्हायलाच पाहिजे होतं. दुसरा राहिला मुद्दा नगर श आणि पुणे हे अंतर फार जवळचं आहे, एकशे वीस किलोमीटरचं अंतर आहे. पण आता चार चार तास रस्त्यावर ट्रॅफिक असल्यामुळे रेल्वेचा हा प्रश्न गेल्या पंचवीस वर्षापासून दिलीप गांधींनी लावला आहे नगर शहरात. मी सुद्धा एक मोठं आंदोलन नगर ते पुणे ही रेल्वे व्हावी याच्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं. सगळ्याच नगरकरांची तळमळ आहे की आपले मुलं पुण्यात सुरक्षित जावेत, रेल्वेने जावेत आणि कमी त्रासाने जावेत. पण ती एक रेल्वे होणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. निवडणुका होतील जातील, कोणत्याही पक्षाचा खासदार येईल, उमेदवार येईल, परंतु म मला असं वाटतं ह्या खासदारांनी ह्या गोष्टी नक्कीच केल्या पाहिजेत. पहिली नगर पुणे रेल्वे, त्याच्यानंतर हे नगरमधले मुलं पुण्यात का जातात? एक तर शिक्षणासाठी जातात, चांगल्या आरोग्याच्या सुविधासाठी जातात. त्या त्या सुविधा जर आपण नगरमध्ये दिल्या तर कशाला जातात पुण्याला लोक? इथंच ह्या सुविधा द्याव्यात असं ह्या खासदारांनी अजेंडा ठेवला पाहिजे असं मला वाटतं. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न म्हणजे भिंगारचा एफ एस आय, कारण भिंगार हे शहर कॅन्टोन्मेंट हद्दीत येतं आहे आणि तिथल्या नागरिकांची खूप मोठी तळमळ आहे की आम्हाला एफ एस आय वाढला पाहिजे. स्वातंत्र्यापूर्वी भिंगार कॅ कॅन्टोन्मेंट होतं. आज एका घरात चार माणसाचे आठ दहा माणसं झाले, राहण्याचे प्रश्न उपस्थित आहे. जर एफ एस आय वाढला तर त्यांच्या घा घराचं घरं बांधता येतील त्यांना, त्यांचा निवासाचा प्रश्न सुटेल. आणि भिंगारला सुद्धा कॅन्टोन्मेंट असूनसुद्धा प्यायला पाणी मिळत नाही, चार चार पाच पाच दिवसांनी पाणी मिळतं, ही एक तिथली बोंब आहे. तसंच नगर शहरातल्या विद्यार्थ्यांना वाटतं की आम्हाला जे शिक्षण मिळावं ते दर्जेदार शिक्षण ह्या नगर शहरात मिळावं. इथं मेडिकल कॉलेज पाहिजेत, इथं इंजिनिअरिंग कॉलेज पाहिजेत, इथं I I T park पाहिजेत, पण ते दुर्दैवानं इथं होत नाही. कारण इथल्या पुढाऱ्यांना असं वाटतच नाही की ह्या नगर शहरात ठेवावं, कारण ह्या नगर शहराचा वापर सगळ्या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी लॉजिंग म्हणून केला आहे. खरं म्हणजे नगर शहरातल्याच नगर शहरात हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, इथं मेडिकल कॉलेज पाहिजेत, इंजिनिअरिंग कॉलेज पाहिजेत, I T park पाहिजेत, पण हे दुर्दैवाने इथं होऊन देत नाही. वास्तविक पाहता पुण्यामध्ये सुद्धा जर झालं तर नगरकरांची मागणी पु की बुवा आरोग्याच्या सुविधेसाठी सुद्धा नगरचे लोक पुण्यात जातात, तर त्यासाठी रेल्वे लाईन असावी, रेल्वे फास्ट असावी, सुपरफास्ट रेल्वे असावी, ही सुद्धा मागणी गेल्या प पंचवीस वर्षापासूनची आहे आणि ही दुर्दैवानं होत नाही. ही नगरकरांची खऱ्या अर्थानं खंत आहे. उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की प्रत्येक जिल्ह्याला मी मेडिकल कॉलेज देईन. काय झालं त्याचं काय पुढं काय कळलं नाही. जर आज नगर शहरात जर सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथं चारशे खाटचं आहेत आणि जिथं जिथं दोनशे खाट आहेत, तीनशे खाट आहेत तिथं मेडिकल कॉलेज होऊ शकतं. मेडिकल कॉलेज झालं तर सगळ्या विभागाचे म्हणजे कान, नाक, घसा, चेस्ट, हृदय, नी रिप्लेसमेंट असे मोठमोठे सुपर स्पेशालिस्ट नगरमध्ये येतील. त्या छोट्या छोट्या सुविधा गोरगरिबांना फुकट मिळतील. आणि म्हणून या नगर शहरात चा चाळीस चव्वेचाळीस लाख असलेला हा जिल्हा आहे, इथं मेडिकल कॉलेज होणं खूप गरजेचं आहे. परंतु ह्या खाजगी मेडिकल कॉलेज ह्या पुढाऱ्यांनी स्वतःचे आणले, परंतु नगर शहराला सरकारी कॉलेज होऊ शकलं नाही. ही एक नगरकरांची मोठी खंत आहे. ते सुद्धा व्हावं आणि त्या ह्या खासदारांनी करावं अशी माझी विनंती. खरं म्हणजे बरं का, जातीवाद हा आता नवीन पिढीला मान्य नाही. सगळे मुलं उच्च शिक्षित आहेत, ते जात धर्म पंथ याच्या पलीकडे गेलेले आहेत. आणि हा नव्यानंच O B C versus Maratha. आता मला सांगा, सरकार इथं महायुतीचं सरकार होतं, इकडं जरांगे पाटलांनाही भडकून दिलं, त्यांचेही मोठमोठाले आंदोलन करून दिले, इकडं भुजबळ साहेबांनाही भडकून दिलं, त्यांचेही मोठमोठे आंदोलन झाले. ह्या आंदोलनामुळं छोटे छोटे समाज घाबरायला लागलेत, त्यांना भीती वाटायला लागली. त्या आज गेल्या स्वातंत्र्यापासून ह्या महाराष्ट्रामध्ये सगळे लोक गुण्यागोविंदाने नांदत होते, कोणाचाही कोणासंग काही वैर नव्हतं. परंतु ह्या चार महिन्यातच हे आंदोलन का पेटले, हे कोणी पेटवले, हे सगळ्या राज्यकर्त्यांना माहिती आहेत. आणि म्हणून ही नवीन पिढी यांना कोणालाच माफ करणार नाही असं माझं मत आहे. ह्या सुशि महाराष्ट्रातले तरुण मुलं हे सुशिक्षित आहेत, त्यांच्या हाताला काम द्यायला पाहिजेत, तर यांनी जाती जातीत भांडणं पेटवले.
मध्ये बरेचसे कामं असे आहेत का यापूर्वी होऊन गेलेले आहेत. नगर जिल्ह्यामध्ये ओबीसी भवन नाही आहे. ओबीसीसाठी ओबीसी भवनाची मागणी आम्ही करणार आहे आणि ते निश्चित आमची मागणी मान्य होईल.
नुकतेच सध्या गहन विषय असलेला लोकसभेचं इलेक्शन निवडणूक अ, नुकतीच सुरू होत आहे. आत्ताच अ, आपले अ, सर्वांचे ओ बी सीचे नेते दिलीपराव खेडकर हे उमेदवारी अर्ज फॉर्म भरत आहे. यांच्याविषयी मी अ, अत्यंत आनंदी आहोत की आ- आपला तेली समाज हा ओ बी सी आहे. तेली समाजावर बरेचसे अ, वादळ आले होते, बरेचसे अ, समाजाबद्दल बरेचसे तक्रारी आल्या होत्या, पण ते कुठेही सुट सुटल्या जात नसताना ओबीसी समाजाला अ, ती तेली समाजाला बरंचसं अ, मार बसलेला आहे. याच्या यापूर्वी इतक्या वर्ष आम्ही अ, विखेंच्या मागं आहेत आहोत. कित्येक वर्षापासून आम्ही विखे साहेबांचं काम करतो. स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील असतील, स्व ब- तसेच नुकतीच स डॉक्टर सं संजय विखे असतील, यांचं आम्ही सतत वारंवार काम करत असतो. परंतु आम्ही तिळवण तेली समाजाच्या विषयी आम्ही ज्यावेळेस काम करत असताना काय मागण्या, काय दे आम्हाला काय असल्या अडचणी असल्या तर आम्ही कधी काही काही मागत नाही, कधी काही आम्ही कुठल्याही घराणं घेऊन जात नाही. आम्ही त्यांचं वेळोवेळी त्यांचं बूथ इलेक्शनपर्यंत काम केलेले आहे. त्यांचं मतदान वाढवण्यासाठी, त्यांना निवडून येण्यासाठी वेळोवेळी मी अ, सतत काम केलेले आहे समाजाला घेऊन स स विखे साहेबांचे. पण आज आपल्या एक मराठा लाख मराठा ह्या विषय जरांगे पाट पाटलांनी जे ओ बी सीबद्दल जे विरुद्ध आंदोलन छेडले असताना आम्हाला पण अ, दुःख वाटतं की आपण ओ बी सी समाजाला एकत्र व्हायला पाहिजे, समाजाने ओ बी सीला साथ द्यायला पाहिजे, समाजाने उघड येऊन काम केलं पाहिजे असं मला वाटतं. दिलीप खेडकरांना आम्ही साथ देण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून निवडून आणण्याचा आम्ही सतत प्रयत्न करण्याच्या तयारीत आहोत. अजून आम्ही निर्णय घेतला होता की दिलीप खेडकरांना चालवण्याचा, दिलीप खेडकरांना विजय होण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त ओबीसीच्या वतीने त्यांना निवडून आणण्यास मदत करणार आहोत. एवढं बोलून मी वि- विजय होण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. हरिभाऊ डोळसे, अहमदनगर, अ, नाशिक विभागीय ते तेली समाज म- कार्याध्यक्ष.